नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत सध्या बाजारात कापसाची स्थिती कशी चालू आहे, कापसाला कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये कापसाचे भाव आणखी वाढतील का, कुठपर्यंत राहतील, तज्ज्ञांचे काय मत आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर केंद्राचे धोरण शेतकऱ्याला पडणार महागात, सी सी आयवर कापसाची खरेदीची पंधरा ऑक्टोबरपासून सुरुवात होणार. तर केंद्राने आयात शुल्क घटवल्याने यंदा खाजगी बाजारात कापसाला हमीभाव मिळणे कठीण आहे. अशा परिस्थितीत सी सी आयची नोंदणी एक ते तीस सप्टेंबरपर्यंत सुरू आहे व त्यानंतर किमान बारा केंद्रावर पंधरा ऑग ऑक्टोबरपासून कापूस खरेदीचा मुहूर्त राहणार असल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळत आहे. कापाशीचा उत्पादन खर्च वाढत असताना प्रतिकूल परिस्थितीत कापसाच्या सरासरी उत्पादनात कमी येण्याची शक्यता आहे. त्यामुळे मागणी वाढून दरवाढ होईल असे चित्र देखील चित्र यावर्षी नाही. आयात शुल्क डिसेंबर अखेरपर्यंत रद्द झाल्याने खाजगी बाजारात कापसाला आठ हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल हा हमीभाव देखील मिळणे कठीण होणार आहे. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांना भारतीय कापूस महामंडळाचा सी सी आयचा आधार आहे. सी सी आयसाठी कपास किसान या मोबाईल ॲपद्वारे एक सप्टेंबरपासून नोंदणी सुरू म्हणजे सुरू झालेली आहे. तीस सप्टेंबरपर्यंत डेडलाईन देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांनी किमान हमीभाव तरी पदरी पडेल या आशेने नोंदणी केली, मात्र सततच्या पावसाने हंगामात उशिरा होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. सी सी आयकडे कल यंदा पाचशे एक्याऐंशी रुपये हमीभाव वाढल्याने सी सी आयकडे खरेदीची कापसाला आठ हजार एकशे दहा रुपये प्रति क्विंटल दर मिळणे, तर त्यामुळे या तुलनेत खाजगी बाजारात दर कमी राहण्याची शक्यता असल्याचे शेतकऱ्यांना कल सी सी आयकडे आहे. आर्द्रतेच्या तुलनेत एक टक्क्यांनी दर कमी आहे. सी सी आयद्वारे आठ ते बारा टक्के केंद्रापर्यंत आर्द्रते आर्द्रतेपर्यंत कापसाची खरेदी करण्यात येत आहे. त्यामुळे कापा कापसात आर्द्रता नऊ ते नऊ टक्के असल्यास दर एक टक्क्याने कमी होणार आहे. अशा प्रकारे बारा टक्के आर्द्रतेपर्यंत कापसाच्या दरात चार टक्क्यांनी कमी होणार आहे. त्यातच यंदा कापसा हंग हंगामी उशिरा सुरू होत असल्याने फटका शेतकऱ्यांना बसणार आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.